मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत शालेय परिवहन समितीचे गठण कोठारी कन्या विद्यालयाच्या वतीनं करण्यात आले. या कार्यक्रमाला सो कुलकर्णी मॅडम प्राचार्या यांच्या अध्यक्षतेखाली श्री बाहेकर मुख्य पर्यवेक्षक यांच्या उपस्थितीत घेण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक एस टी महामंडळ नांदुराचे वाहतूक नियंत्रक प्रदीप गायकी यांनी केले मार्गदर्शन. मार्गदर्शन करताना एस टी प्रवासाबाबतच्या सूचना तसेच एस टीच्या विविध पासेस योजनांची माहिती दिली. या कार्यक्रमाचे संचालन श्री पाडवी यांनी केले तथा आभार प्रदर्शन बाहेकर यांनी केले. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल करुटले, नांदुरा, बुलढाणा.
आणि या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेणाऱ्या माझ्या सर्व सावित्रीच्या लेकी, माझ्या बहिणी.